या व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो, कसला भारी जुगाड सांगितलेला आहे. जे कोंबड्याचे छोटे पिल्ले असतात ना, त्यांना खायला ठेवलं आणि छोट्या ढाकणामध्ये ते ते सांडत येत. पण असं न करता तुम्ही बॉटल्स घ्या. बॉटल घेतल्यानंतर त्याचा जो खाल्ला भाग असतो ना, तो कापायचा आणि काही बॉटल साबीत ठेवायच्या. नंतर जे ढकणं आहेत त्यांना खाली असा स्क्रू फिटिंग करून व्यवस्थित चिटकून टाकायचं. चिटकून टाकल्यानंतर आपले जे चांगल्या बॉटल आहेत त्यांना व्यवस्थित असं बोळ पाडून घ्यायचं, त्याला लावून टाकायच्या. लावून टाकल्यानंतर आता बघू शकता मित्रांनो, तुम्ही त्याच्यामध्ये जर धान्य टाकून ठेवलं ना तर ते अजिबात चालणार नाही. असा खड्डा खांदायचा वरे आपल्याला बॉटल लटकवण्यासाठी. बघा कसं लटकन बनवलेलं आहे त्याला. बघा वरनं यानं व्यवस्थित बॉटल भरून घ्यायची, जे आपण तयार केलं त्याला लावून घ्यायचं, उलटी अशी टांगून ठेवायची. आता बघू शकता मित्रांनो, तुमचं थोडंही धान्य वाया जाणार नाही. आणि त्यामध्ये तुम्ही पाणीसुद्धा टाकून ठेवू शकता मित्रांनो, पण पाणीसुद्धा वाया जाणार नाही. जेवढं लागणार आहे तेवढंच पाणी त्यामध्ये येत राहील. बघू शकता आता कोंबडीचे पिल्ले कसे खात आहेत, पाणीसुद्धा पित आहेत. व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो, म्हणजे.